जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच महालक्ष्मीचा गुरूवारची मी पूजा मांडली आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्या करतीये. फक्त व्हिडिओ येण्यासाठी थोडासा उशीर झाला, त्यामुळे माफी असावी. अशी मी छान महालक्ष्मीची पूजा मांडली. विश सद्गुरू आत्मा मालिक यांच्या पुढेच मी पूजा मांडलेली आहे. बघा, अशी थोडीशी धावपळ, थोडी थोडीशी घाई गडबडीत मी अशी पूजा मांडून तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर माझी ही आजची पूजा तुम्हाला कशी वाटली शक्यतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगत पण चला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्मा
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है, कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.